नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज कोणतीही रेसिपी नाही आहे, तर फक्त माझे ना टिफिन सिरीजचे व्हिडिओ बनवलेले, ते ना गॅलरीमध्ये काही व्हिडिओ तसेच राहिले होते, म्हटलं आज ते दाखवूया फक्त तुम्हाला. मी टिफिनमध्ये काय काय मुलांना दिलं होतं त्यातला हा एक व्हिडिओ आहे, तो म्हणजे मस्त असे छोले दिले होते, रसरशीत असे छोले दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर छोले म्हटलं की त्याच्यावर थोडीशी भाकरी बरी वाटते. छोलेपुरी ॲक्च्युली खाल्ली जाते, पण कसं स्कूलमध्ये एवढं तेलकट वगैरे देणं बरं वाटत नाही, त्रास होतो मुलांना मग नंतर, त्याच्यामुळे भाकरी दिलेली आहे तांदळाची मस्त अशी, त्याचबरोबर छोटूशी एक कॅडबरी डेअरी मिल्कची. मस्त असं पॅक झालेला आहे टिफिन आणि फायनल लुक बघा किती मस्त आहे. आता हा तर झाला छोलेचं मस्त छोले आणि भाकरी. दुसरा व्हिडिओ आहे तो म्हणजे मस्त असं आलू भुजिया आणि चपात्या बनवलेल्या आहेत. मस्त आलू भुजिया इतक्या भारी सुटसुटीत मोकळ्या मोकळ्या अशा आलू भुजिया बनवलेल्या होत्या मी, त्या आहेत. त्याची रेसिपी वगैरे प्रत्येकाची अपलोड आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. इथे मी फक्त इथे टिफिन भरतानाचे वगैरे व्हिडिओ होते ना तेच फक्त घेतलेले आहेत. मस्त असे आलू भुजिया घेतलेल्या आहेत, छान शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मस्त बनवलेले आहेत. त्यानंतर त्याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त अशा मऊ लुसलुशीत अशा चपात्या म्हणा पोळ्या म्हणा, त्या तुमच्या आवडीनुसार मुलांना किती 1-2 चपात्या जशा लागतील त्या हिशोबाने आपण द्यायच्या आहेत. आणि हा आहे याचा फायनल लुक, आहे की नाही भारी मस्त असा. आणि त्यानंतर आहे मस्त अशी आपली तिसरा व्हिडिओ आहे तो म्हणजे छान अशी काय असेल तर मुगाच्या डाळीमध्ये कांद्याची पात घालून मस्त अशी भाजी बनवलेली होती, तीही दिलेली आहे. नेहमी नेहमी चांगलं चटरपटर किंवा चटपटीत असंच द्यायला पाहिजे असं काही नसतं, काहीतरी आपल्याला ज्या हेल्दी भाज्या आहेत त्याही द्यायला पाहिजे मुलांना, त्याही खायची सवय पाहिजे. त्यासाठी मस्त असे कांद्याच्या पातीमधली भाजी आहे मुगाची डाळ टाकून, त्याचबरोबर भाकरी दिलेली आहे आणि स्वीट म्हणून थोडीशी आंबावडी दिलेली आहे. त्याचा फायनल लुक बघा किती मस्त आहे. त्यानंतर ही उपवासाच्या दिवशीचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दिलेली आहे साबुदाणा खिचडी आणि मस्त अशी ड्रायफ्रूट्सची वडी बनवलेल्या होत्या हेल्दीवाल्या, त्याही दिलेल्या आहेत. त्याचाही आता मस्त असं फायनल लुक तुम्ही पाहू शकता. साबुदाण्याची खिचडी मस्त अशी तुपातली आहे, प्लस त्याच्यामध्ये बटाटा वगैरे घातलेला आहे. मी कोथिंबीर वगैरे काहीच घालत नाही साबुदाणा खिचडीत, त्याच्यामुळे माझ्या कधी खिचडीमध्ये तुम्हाला कोथिंबीर वगैरे काही भेटणार नाही, कोथिंबीर कढीपत्ता वगैरे. फक्त मिरचीवर बनवते मी साबुदाणा खिचडी, फक्त मिरची मीठ टाकते. जिरं कधी पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं, पण मी इथे जिरंही वापरले नाही, फक्त मिरची तुपावर बनवलेली खिचडी आहे. आणि आता ह्याच्यात मिरच्या वगैरे सगळ्या बाजूला काढून मस्त असं आपण टिफिन भरून घेतलेला आहे हा. त्यानंतर आहे छान असा मस्त असे पराठे आहेत इथे.
हा बहुतेक आलू भुजियाचा पराठा होता, तो पराठा आहे. आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर दिलेला आहे एक बिस्किटचा पुडा, छोटासा बिस्किटचा पुडा आहे. त्याच्यामध्ये क्रीम बिस्किट आहे, मोजून 2-4 बिस्किटं म्हणजे 4-5च बिस्किटं असतात. बाउन्सचा ऑरेंज क्रीमवाला जो बिस्किटचा पुडा आहे ना तो आहे. हा आहे याचा फायनल लुक. त्याचबरोबर मस्त असा मी अजून एक पराठ्याचं दिलेला आहे, तो म्हणजेच काय ते चीज पराठा आहे हा. आणि त्याचबरोबर दिलेलं होती स्वीट म्हणून आंबावडी. आणि हा छान असा चीज पराठा आहे आणि तोही आपण आता मस्त असं टिफिनमध्ये भरूया. थोडासा पराठ्याची साईज मोठी आहे आणि मस्त त्रिकोणीमध्ये पराठा बनवलेला, थोडासा फोल्ड करून आपण व्यवस्थित टिफिनमध्ये भरून घेतलेला आहे. त्याचबरोबर अजून एक पराठ्याची रेसिपी आहे, पण हा आहे पराठा गाजर आणि बीटचा पराठा आहे, मस्त असं हेल्दी असा. आणि त्याचबरोबर मी ते रोस्टेड मखाणे दिलेले आहेत, मस्त मसाला मखाणे फ्राय करून दिलेले आहेत, छान रोस्ट केलेले आहे क्रिस्पी होईपर्यंत. त्याचबरोबर हा गाजर आणि बीटचा पराठा मस्त असं किसून वगैरे घेतलेला होता आणि त्याचीही रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहे. याचा फायनल लुक बघा. त्यानंतर आहे मस्त अशी आपण पनीर भुर्जी बनवलेली होती आणि त्याचबरोबर चपात्या बनवल्या होत्या पनीर भुर्जीवर खाण्यासाठी. ह्याच सेम स्टफिंगपासून आपण त्याचा पनीर पराठाही बनवू शकतो, त्याचंही खरंच खूप छान लागतो पराठा. मी इथे पनीर भुर्जी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर खायला दिलेल्या आहेत चपात्या, पोळ्या ज्या आहेत. आहे याचा फायनल लुक, मस्त टेस्टी हेल्दी अशी पनीर भुर्जी. त्याचनंतर आहे त्याच्याबरोबर पुन्हा अजून एक पराठ्याची रेसिपी आहे. ही पराठ्याचा म्हणजे व्हिडिओ होता, पण ॲक्च्युली आता मला कळत नाही आहे हा नक्की पराठा कोणता होता, कारण का खूप जुने व्हिडिओ आहेत. कधी कधी आपण व्हिडिओ बनवतो आणि परत तसेच राहतात गॅलरीमध्ये, त्याच्यामुळे बरेचदा असे व्हिडिओ मला भेटले हे, म्हणून म्हटलं आता सगळ्याचं कोलॅज करून एकच व्हिडिओ बनवावं आणि तो तुम्हाला दाखवावा, तुमच्याशी शेअर करावा. आता तर शाळेंना सुट्ट्याच आहेत, पण नंतर तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीने आयडिया येतील. आणि हा पराठे मस्त असे दोन असे पॅक केलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे टिफिनमध्ये घेतलेले आहे काळ्या वाटाण्याची भाजी आणि चपाती आणि स्वीट म्हणून बिस्किट दिलेले आहे, जे नानकटाईचे बिस्किट वगैरे असतात ना ते घेतलेले आहेत. मस्त अशी सुकी थोडीशी आहे, जास्त रस्सेदार अशी भाजी नाही आहे, काळ्या वाटाण्याची भाजी घेतलेली आहे. थोडीशी लपलपीत टाईप जी असते ना, ना जास्त पातळ अशी नको की जेणेकरून टिफिनमधून बाहेर येईल ना त्याचा रस्सा वगैरे, त्याच्यामुळे थोडीशी सुकी भाजी घेतलेली आहे. आणि चपात्या आहेत, चपात्या थोडेसे मस्त असे फोल्ड करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर नानकटाईचे बिस्किट आहेत हे.
मुलांना कधीतरी असं आवडीचं थोडंसं नसेल ना, पण खायचं असतं, पण त्याच्यामुळे थोडंसं बिस्किट किंवा अजून कॅडबरी म्हणा, अजून काही असं त्यांच्या आवडीचं दिलात ना की टिफिन मग मस्त असं संपवून येतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच देऊ शकता. आणि हा आहे आपला मस्त असं टिफिन फायनल लुक याचा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? आजची ही आज सगळ्या व्हिडिओ रेसिपी नाही पण सगळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील, टिफिन मस्त भरतानाचे टिफिनचे तुम्हाला आयडिया आले असतील तर माझ्या व्हिडिओला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.